बाजारसावंगी परिसरात शनिवारी दुपारनंतर मुसळधार पावसाचा जोरदार तडाखा बसलाय. सोबलगाव गावची संरक्षण भिंत कोसळून गावातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. बोडखा, नीम नदी, पाडळी नदी, फुलमस्ता नदी, गिरजा नदी या नद्यांना आणि लहान मोठ्या नाल्यांना पूर आल्याने शेतवस्तीवरील काही घरात पाणी शिरल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. बाजारसावंगी, दरेगाव, पाडळी, ताजनापूर, वडोद, सुलतानपूर, लोणी, बोडखा, धामणगाव, कनकशी, कानडगाव परिसरात अचानक झालेल्या पावसामुळे परिसरातील नदी नाल्यांना पूर आलाय. तालुक्याची तहान भागवणारा गिरजा मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाला असून धरणातून मोठ्या प्रमाणावर पाणी वाहू लागल्याने खालच्या गावांमध्ये आणि नदी परिसरातील भागात धास्तीचे वातावरण आहे. सोबलगाव मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाला असल्यामुळे नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह वाढला गेलाय. या परिस्थितीची सकाळीच खासदार संदीपान भुमरे, तहसीलदार स्वरूप कंकाळ, तलाठी किरण मैन, नारायण पठ्ठे, सरपंच आप्पाराव नलावडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सुरेश जाधव, किशोर कुकलारे, भीमराव नलावडे, कृषी विभागाचे मंडळ अधिकारी के एन इंगळे, पुंजाजी नलावडे, दादासाहेब निकम यांनी पाहणी केली आहे. पावसामुळे शेतकरी हवालदिल झाला असून कापूस, तूर, सोयाबीन, भुईमुग, मका पिकांचे मोठे नुकसान झाल्याचं समोर आलंय. बहुसंख्य शेतातील सोंगणी केलेला मका पाण्यात तरंगत वाहून गेलाय. तालुक्यात मुख्य पिकांमध्ये कापूस नऊ हजार एकशे एकोणनव्वद हेक्टर तर मका सोळा हजार सहाशे एकोणतीस हेक्टर, सोयाबीन तीन हजार एकशे शहात्तर हेक्टर आणि तूर दोन हजार चारशे एकवीस हेक्टर क्षेत्रावर पेरणी करण्यात आली आहे. मात्र झालेल्या अतिवृष्टीमुळे कापूस आणि सोयाबीन पिकांचे अंदाजे पन्नास टक्के नुकसान झाल्याचं प्राथमिक निरीक्षणात आढळून आलंय. मुसळधार पावसामुळे शेतात मोठ्या प्रमाणावर पाणी साचले असल्याने पिके पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे झालेले नुकसान लक्षात घेता तातडीने पंचनामे करून शासन स्तरावर मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांतून होतीये. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi, Khultabad.
आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की भारतीय हवामान विभागानं आपल्याला कालपासूनच रेड अलर्ट दिला होता. त्यानुसार रात्रीपासून पूर्ण खुलताबाद तालुक्यामध्ये सर्व परिसरामध्ये अतिवृष्टी स्वरूपाचा पाऊस चालू आहे आणि या ठिकाणी बाजार सावंगी परिसर असेल, सुलतानपूर परिसर असेल, खुलताबाद, वेरूळ या सर्व ठिकाणी पाऊस चालू आहे. आणि विशेषतः बाजार सावंगी येथे वेगवेगळ्या दोन तीन प्रकारच्या नद्या या वाहत येतात आणि त्यामुळं काही वस्तीवरील दोन तीन गाव घरांना याच्यामधून धोका निर्माण झाला होता. त्यामुळं आपण पहाटेच चार वाजताच अग्निशामक दलाला या ठिकाणी पाचारण करण्यासाठी कळवण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्यानुसार येऊन आपण ते दोन तीन घरं जे होते त्यांना आपण या ठिकाणी मार्केट कमिटीची जी जागा आहे त्या ठिकाणी आपण शिफ्ट करून घेत आहोत. यापुढे सर्व नागरिकांना खुलताबाद तालुक्यातील सूचना आहे की आपण अजून दोन दिवस पावसाचा इशारा आहे, त्यामुळं आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये रात्रीच्या वेळेला विशेषतः सतर्क राहणं आवश्यक आहे. आणि ज्या ठिकाणी नदीच्या बाजूचे घरं असतील किंवा शेतातील घरं असतील तर त्यांनी असं वाटत असेल की त्या ठिकाणी धोका आहे तर तात्काळ आपण त्या ठिकाणी शाळेमध्ये त्यांची व्यवस्था करणार आहोत. त्यामुळं विशेषतः ह्या दोन ते तीन दिवस सर्वांनी खबरदारी घ्यावी.